तर काही तुम्ही नागिनीला कातण काढताना पाहिलंय का लाईव्ह मध्ये? कधीच नसेल पाहिलं. चला मी तुम्हाला दाखवते. काढून दाखव.
इकडे नाही. Good morning. तर कसे आहे मी?
सगळ्यांना बघायचंय. हसू नको. सगळ्यांना नागिनी नागिनी कशी कातण काढते बघा.
Good morning. तर मी आज केलेलं आहे हे पिल ऑफ मास्क जे आहे ते लावले, कारण की शूट आहे माझा आणि थोडंसं आज जरा डिफरंट लुक आहे, त्याच्यामुळे थोडंसं फ्रेश वाटण्यासाठी मी हे लावले. मला जास्त बोलते आणि मी तुम्हाला दाखवते नंतर मग गप्पा टप्पी काय जे असेल ते मारते. करू सुरुवात. इकडून घे, कर कट कट कर.
तर नागिनीनं सुरुवात केलेलं आहे कातण काढण्यासाठी. वरून वरून काढायचं असते. हा वरून. हीच आहे ती. त्रास होतोय का?
भोवायचे केस आहेत ते बेत
निघाल. मग तुला कोणी सांगितलं चिपकून चिपकून लावायला?
मिशा उपटले.
उपटलं, बरं झालं. अप्पर लिप्स करायची गरज नाही.
पीले पीले
मध्येच काय तुला पिले पिले आठवत?
काल दारूचं सीन केलं म्हणून.
दारू पिले.
दारू पिले मी?
मग तू काय दारूचा सीन केलाय?
I hated.
हे तू काय दारूचा सीन केलाय?
दारूचं दुकान फोडायला म्हणत होता.
हा, सांग आता आपण काय केलं.
आहे डेंजर सीन दिला आम्ही.
हा ना, रक्तबंबाळ करून टाकलं संध्याने समोरच्याला.
ये हुई ना बात. अभी देखो.
रिझल्ट.
रिजल्ट अभी अभी बाकी है निकलना निकलना.
तुला कसं वाटतंय? Fresh fresh.
तो अभी अभी हमने ये निकाला है, ये देख सकते हो. हाय, इस भूतनी ने भी लगाया था. आणि आता आम्हाला आवरून जायचं आहे. इकडे बघा, इतका सगळा राडा टाकलाय आम्ही. हे आवरायचे अजून. तर इकडं आहेत माझ्या याच्यामध्ये साड्या वगैरे आणि हे सगळा राडा आवरून निघायचं आहे मला शूटसाठी. शूटसाठी जायचं आहे. सो लवकर आवरून लवकर फ्रेश होऊन मला निघायचं आहे आणि अजून चेहऱ्याचं पूर्णपणे निघलेलं नाही आहे. सो पटपट आवरते आणि आपण जाणार आहोत शूटच्या लोकेशनला. आज आहे दुसरा दिवस, सो नक्की पाहायला विसरू नका आपला हा कंटिन्यू ब्लॉग. कंटिन्यू या व्हिडिओच्या शेवटपर्यंत टिकून राहा. आणि दुसरी गोष्ट, सेटवरती एवढी मज्जा येते भयंकर. वेबसिरीजचं आणि मूवीचं शूट खरंच खूप डिफरंट आहे आणि आज म्हणजे हा माझा पहिला अनुभव असणार आहे. सो मी तो तुमच्यासोबत शेअर करते. सो कंटिन्यू आपल्या व्हिडिओमध्ये राहा टिकून.
हे बघा, गाडी बाहेर आलेली आहे आणि मॅडम मेकअप करत बसलेत मॅडम.
Not a makeup, आवरायचंय कारण की खूप इमर्जन्सी.
बघू मेकअप तुझा बघू. हो हो.
काहीच नाही केलं, ओनली लिपस्टिक लावली आहे, बाकी काहीच नाही आवडलं. केस सुद्धा नाही विचारलेले मी. आणि त्यात गाडी आली आहे, गाडी दाखव बाहेर.
दिसते का ती?
आमची व्हॅन.
येऊन थांबलेले आहेत आणि आमच्या मॅम.
आवरायचे नाही तर शिव्या पडतील.
शिव्या?
शिव्या नाही पडणार आपल्याला.
आम्ही झोपलो होतो निवांत, आम्हाला असं वाटलं नाही ऍक्च्युली.
झोपच नाही झाली. लिटरली झोपायला लागलो आणि गाडी आली.
आणि गाडी आली, मग आम्हाला काय सांगितलं, लगेच येतो आणि लगेच आली.
लगेच येतो, लगेच आले. तुझं मेंदू चालणार झालं, काम देतं ना. आणि इकडे बघा हे. भूतिनी चुडेल, चल लवकर आवर. हिने आवरून ठेवलंय माझं बघा.
मी काय झोपेतून उठून कपडे घातले आणि चालले.
चार्जर घेते. सो काय राहिलंय बाबू? चार्जर गुंडाळ.
आणि कुठलीच गोष्ट विसरू नको, नाहीतर परत आपण येणार नाही.
सो इकडं मी आवरले नॉर्मल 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 आणि आता आम्ही निघतोय. शूटिंगच्या लोकेशनला जायचंय आणि तिथं तुम्हाला गेल्याच्या नंतर सेट पाहायला भेटणार आहे. आजचं लोकेशन तेच आहे, बट वेगळा सीन आहे. सो कंटिन्यू राहा आपल्यासोबत. Bye bye. करता येते लॉक? हां, बघ इकडं धरा पिशव्या सांभाळा तुम्ही. आणि इकडं चावी देऊ. ये ले, इधर से आओ. घुसे. कुछ काम के नहीं है तो.
गप्प.
अभी मेरे को देख रहे थे. नहीं, ऐसी है.
इथून सुरुवात मॅडमची.
झालं तुमचं?
हो.
गधेडा.
अवॉर्ड द्यायला ठेवली तू. चप्पल घालून कसं येऊ मग?
नाही नाही, तुम्ही जावा.
अच्छा.
अच्छा, आम्हाला वाटलं आम्हाला.
नाही नाही.
सॉरी.
केलो का नाही आपण समजा एक्स्ट्रा ह्याला ठेवली असते फ्रॉकला. हे आता ह्या रात्री केली काय जमलं नाही.
काय?
चुड़ैल, नर्क तक पीछा नहीं छोड़ेगी तू.
हे बघ, हे बघ, हे आहे का नाही?
भूत तिथं दिसायला लागले इकडून.
हे आहे का नाही? अरे कशी टाकायची बघतच बसली टाक मध्ये आता ही टाक.
नमस्कार. आणि दिवस म्हणता म्हणता, हो, दिवस म्हणता म्हणता खूप लेट झाले आणि आत्ताशी माझं सीन लागलेलं आहे. तर आजचा गेटअप असा आहे आणि अंजूचा पण तुम्ही बघू शकता. तर ऑलरेडी सेटवरती खूप धिंगाणा चालू आहे आणि ओरडायला लागले, तर लवकर पहिल्यांदा तिकडे जाते. चल.